पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लक्षात घेत सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू असल्याचं चित्र असून मागील काही दिवसात सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचं दिसून येत आहे. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासह सोलापूर जिल्ह्यात अनेकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे शिवसैनिकांचा उत्साह वाढलाय. शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी व शिवसैनिकांच्या बैठकांचे सत्र सुरू केलं असून आज पंढरपुरात शिवाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकारी व कार्यकर्त्यांसाठी संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास पंढरपूर, सांगोला, माळशिरस, माढा शहर तालुक्यातील शिवसेनेचे विविध पदाधिकारी, युवा सेनेचे विविध पदाधिकारी, शिवसेना महिला आघाडीचे विविध पदाधिकारी, कुर्डुवाडी नगरपालिकेचे माजी नगरसेवक, शिवसेनेच्या विविध सेलचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यास उपस्थित राहिलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या तयारीचा आढावा मांडला. तर शेवटी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी शिवसैनिकांना आवाहन करीत मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामामुळे या राज्यातील जिल्ह्यातील जनतेत खूप मोठे समाधान आहे. आता हे आपण माहितीचा घटक म्हणून निवडणुकीस सामोरे जाऊ शकतो. याबाबतचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार आहे. मात्र आगामी निवडणुकांमध्ये यश मिळवण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं. आपापल्या भागातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजून घेऊन जनतेच्या दारात जाऊन त्यासाठी पाठपुरावा करावा असं आवाहन करतानाच पक्षातील गटबाजीच्या चर्चेला दुर्लक्षित करीत शिवसेना म्हणून आपणास निवडणुकीला सामोरं जायचं आहे हेच डोळ्यासमोर ठेवून ज्या पक्षामुळे आपणास मानसन्मान मिळाला त्या पक्षासाठी आता पुढील कालावधीत तळमळीनं काम करण्यासाठी पुढे यावं असं आवाहन शिवाजी सावंत यांनी पदाधिकारी व शिवसैनिकांना केलंय.
Maharashtra ची कुलस्वामिनी तुळजाभवानी, Maharashtra चं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा जय Maharashtra.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी जे संपर्क नेते म्हणून आपल्याकडे दिलेले आहेत ते आदरणीय शंभूराज देसाई, नामदार प्रकाशजी आबिटकर साहेब आणि उदय सामंतजी साहेब, प्रताप सरनाईक साहेब या सर्वांना मानाचा जय Maharashtra करतो. आणि आजची ही पंढरपूर लोकसभा विभागाची कार्यकर्ता, पदाधिकारी या सगळ्यांची बैठक लावण्याच्या सूचना आणि त्याचं रिपोर्टिंग करण्याच्या सूचना असल्यामुळे ही बैठक मी लावलेली आहे. या बैठकीमध्ये सर्वांना निमंत्रित करण्यासाठी जी एक आपण बातमी किंवा एक पोस्ट टाकली होती त्याच्यामध्ये कुणाचा फोटो नाही, फक्त शिवाजी सावंत संपर्क प्रमुख जिल्हा सोलापूर एवढंच टाकलेलं होतं आणि त्या निरोपावरती आपण सर्वजण आलात, त्यामुळे आपलं पहिल्यांदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि मी सुरुवातीला सूचना केली होती, सर्व वक्त्यांनी त्याचं पालन केलं की कुणावरती टीका करण्यासाठी, कुणाला नावं ठेवण्यासाठी, कुणी गटबाजी करते त्याच्यासाठी ही सभा नसून ही मीटिंग उद्या येणाऱ्या तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुकी संदर्भात आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्याकडनं मतं जाणून घ्यावी आणि जे आपल्या भागातील, आपल्या विभागातील असतील, नगरपंचायतमध्ये असतील, नगरपालिकेत असतील, महानगरपालिकेत असतील, तालुका पंचायतमध्ये असतील किंवा जिल्हा परिषदमध्ये असतील, आपल्या भोवतालचे जे कोणी उमेदवार असतील की ते चांगले उमेदवार, ज्याच्या पाठीमागं लोकांचा गट्टा आहे, मतांचा गट्टा आहे, ज्याची क्षमता आहे की ज्याला जिल्हा परिषदमध्ये उभं राहायचं आहे, त्याच्या पाठीमागं त्याच्या साधारण 5 ते 10 हजार लोकांचे मतं त्याच्याबरोबर आहेत. त्याने एक मेळावा घ्या म्हटल्यानंतर तेवढे लोक त्याच्या एका हाकेला ऐकून येतात. अशी माणसं निर्माण व्हावी, अशी माणसं निर्माण करण्यासाठी त्याचबरोबर तालुका पंचायतमध्ये निदान तो तालुका पंचायतला उभा राहायचा आहे तर त्याच्याबरोबर निदान 2-3 हजार लोकांचा मताचा कट्टा असावा. अशा पद्धतीचं उमेदवार किंवा ज्याला स्वतः उमेदवार व्हायचा आहे, ज्याला स्वतः निवडणूक लढवायची आहे, अशा प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघात किंवा मतदारसंघाचे बांधण्यासाठी लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांना आपल्या बाजूने आपलं मताचं देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण करून आपल्या या उद्याच्या असणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील त्याच्या विचार विनिमय करण्यासाठी आजची बैठक.
आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी पहिल्यांदा एक सूचना वजा विनंती करतो की आपण कुठं जायचं, कुणी बोलवते, उद्या कोण मिटिंग बोलवते, इकडं जाऊ का तिकडं जाऊ, हा विचार न करता डोळ्यासमोर उद्याची निवडणूक समोर ठेवून आपल्या तालुका पंचायत गटामध्ये कोण उमेदवार चांगला आहे त्याच्यासाठी आपण काम करावं, त्याच्यासाठी जाऊन सगळ्यांना भेटावं. जिल्हा परिषद गटामध्ये याच पद्धतीनं काम करावं. मी नगरपंचायत आणि नगर परिषदेमध्ये जे आमचे शहर प्रमुख आहेत तिथले जे माझे आता नगरसेवक आहेत की ते निवडून आलेले आहेत 2-2, 3-3 वेळा, जे आपल्याकडे कुर्डवाडीचं उदाहरण देईन ते 13 नगरसेवक आपल्याकडे आहेत. त्या सगळ्यांना आता त्यांनी कुर्डवाडीची तर अरविंद पवारांनी सांगितलं की आम्ही 100% शिवसेनेचा शिंदे गटाचा भगवा झेंडा आपण महापालिकेमध्ये फडकवू. अशाच पद्धतीचं काम आपण करत असताना आजची ही बैठक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मगाशी बऱ्याच जणांनी शंका काढली की आणि सांगितलं आता स्वबळावरती निवडणूक लढवायची किंवा नाही हे कधी ठरतं, ज्यावेळेस आपल्या पक्षाची ताकद आहे, आपल्या पक्षातले ते असणारे सर्व उमेदवार सशक्त आहेत, तेवढी ताकदीचे आहेत, जे निवडून येत आहेत, ही अशी आपली ताकद निर्माण केल्यानंतर मग युतीला बसल्यानंतर आपल्या जागा किती, त्यांच्या जागा किती हे ठरतं. त्या त्यांच्या विरोध ज्यांच्याबरोबर आपण युती करणार आहोत त्यांच्याबरोबर आपली जागा निवडून येईल हे न करता आपण आपली ताकद आधी तयार करून ठेवा, मग पक्ष नेतृत्व निर्णय घेईल. आजही पेपरला बातमी आली की सगळ्या या महायुतीच्या निवडणूक आहे महायुतीमध्ये लढवल्या जाणार आहे असं कालच त्यांची बैठकीमध्ये ठरलेलं आहे. तरी सुद्धा आपल्या जास्तीत जास्त उमेदवाराची ताकद निर्माण करून जास्तीत जास्त मागण्यासाठी आपले तसे उमेदवार तयार करण्याची गरज आहे. म्हणून ही आजची बैठक, कारण अजून 3 महिने आपल्याला अवधी आहे. मगाशी नामदार आबिटकर साहेबांच्या समक्ष प्रत्यक्ष चर्चा झाली, त्यांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतसाठी तुम्ही मिटिंग लावा. मग साहेबांना सांगितलं की आजच मी ती मिटिंग लावलेली आहे. ते म्हणाले मी येतोय, माझ्या उपस्थितीमध्ये लावा. म्हणलं ठीक आहे, या मिटिंगमध्ये जे कोणी आले न आले त्या सगळ्यांचं रिपोर्टिंग मला करा. म्हणलं ठीक आहे साहेब, त्या पद्धतीने मी तुम्हाला रिपोर्टिंग करेन की जेणेकरून मतांतर आहेत, मी मोठा का तू मोठा ही गोष्ट बाजूला ठेवूया. जितकी जास्तीत जास्त उमेदवार आपले निवडून येतील तेवढी ताकद शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभा राहील.
खाली तळ पाया मजबूत असेल तर सत्ता आहे. आज आपण सत्तेत आहोत म्हणून आपल्याला त्याचे वाटत नाही, परंतु गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक हे करण्यासाठी मी ज्या ज्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना नेमणुका दिल्या, आज जे नेते म्हणून हिंडतायत त्या सगळ्यांच्या नेमणुका मी माझ्या लेटरवरती माझ्या अधिकाराखाली मी केलेल्या आहेत. त्यांना हे काम करायला सांगितलं म्हणून ते दूर गेले, कारण त्यांना काम करायचं नाही. खाली तळागाळापर्यंत लोकांपर्यंत गेलं तर आपल्याला शिवसेना मजबूत होईल. जास्तीत जास्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आपल्या शिवसेनेचे निवडून येतील. त्याच पद्धतीने तालुका पंचायत, जिल्हा परिषदचे सदस्य निवडून आणू शकतो आपण. पण पायाच मजबूत नसेल, नुसतं वरवरचं जर आपण काम केलं, दिखावा केला किंवा ते दाखवण्यासाठी मेळावा घेतला, कुठल्याही कार्यक्रमाचे फोटो काढून पाठवले, अशाने पक्ष वाढत नाही. आपल्याला उद्या सत्ता पाहिजे, आपल्याला सत्तेतला वाटा पाहिजे, माझ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, माझ्या ग्रामपंचायतीचा विकास झाला पाहिजे. त्याच्यासाठी निधी आणण्यासाठी आधी आपले सदस्य त्या ठिकाणी निवडून जाणं गरजेचं आहे. मी काहीतरी करून उद्या कुठल्या तरी वकिलाने कोणाला सांगून डीपीडीसी वरती गेलो, तिथून निधी आणला, पण तो निधी कसा आणला, कुठे गेला हे कुणाला माहित नाही. असं न करण्यासाठी आपल्याला निवडणूक लढवायची. आपल्या हक्काचा उमेदवार, हक्काचा माणूस जिल्हा परिषदमध्ये, तालुका पंचायतमध्ये असेल, नगरपालिकेमध्ये असेल, नगरपंचायतमध्ये असेल, तर त्या त्या आपल्या भागातल्या ज्या लोकांच्या मताच्या जोरावरती आपण निवडून येतो त्या लोकांचं काम करण्याचा अधिकार आणि हक्क आपल्याला असतो. आणि हे करण्यासाठी ही मिटिंग आहे. प्रत्येकाने आज गेल्या 2.5 वर्षामध्ये आपले मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळामध्ये त्यांनी घेतलेले लोकहिताचे जे निर्णय आहेत ते निर्णय सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. घराघरात जा, ज्याला नेता व्हायचा आहे त्यांनी हे सगळे निर्णय, ह्या सगळ्या त्यांनी घेतलेले लोकहिताची जी काम आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवा. लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर आता कालच्या बैठकीमध्ये वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांनी जाहीर घोषणा केली लाडकी सून. आज आपण पेपरमध्ये वाचतो की अनेक ठिकाणच्या महिलांना आत्महत्या करायला होते, कारण सासरच्या जाचामुळं, पैसे आणि हुंडाबळीमुळे अशा अनेक घटना घडतात. त्याच्यासाठी काल आपल्या नेत्यांनी शिंदे साहेबांनी जी नवीन योजना निर्माण केली, जी घोषणा केली, लाडकी सून की जिथे जिथे हा त्रास होतो त्या ठिकाणी माझ्या महिला भगिनी कार्यकर्त्या जातील, त्या ठिकाणचे कार्यकर्ते माझे शिवसैनिक जातील आणि त्यांच्या व्यथा जाणून घेऊन त्याच्यातून त्या महिलेची, माझ्या बहिणीची सुटका होईल अशा पद्धतीचं काम सर्वांनी करावं आणि लोकांच्या पर्यंत जाण्याचा हा अतिशय चांगला आणि जवळचा मार्ग आहे. आणि आज आपण या ठिकाणी जमलो म्हणजे आपल्याला 3 महिने वेळ आहे. 3 महिन्यामध्ये आपण आपला मतदारसंघ बांधण्यासाठी 24 तास काम जरी केलं, निदान रोज 20 लोकांच्या घरी जाऊन जर तुम्ही भेटला तरी तुम्हाला तुमचा मतदारसंघ बांधता येईल. इतर राजकारणाकडे लक्ष न देता एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवा. शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला आपल्या भागातलं जास्तीत जास्त तालुका पंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे निवडून देण्याची ताकद आपल्याला निर्माण करायची. मग युतीमध्ये बसल्यानंतर वरचे नेते जसे आदेश देतील त्या पद्धतीने होईल, परंतु आधी आपली ताकद आपल्या नेत्यांना दाखवल्याशिवाय त्यांना त्याच्यावरती आपण किती जागा मागाव्या, आपण तालुका पंचायतमध्ये किती मागाव्या, जिल्हा परिषदमध्ये किती मागाव्या, नगरपंचायतीमध्ये किती मागाव्या, त्याची अंदाज त्यांना येईल. असं हवेत गोळ्या मारून किंवा ढगात गोळ्या मारून होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्या त्या विभागामध्ये त्या त्या आपल्या कार्यकर्त्यांनी ताकद दाखवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ही आता मिटिंगची सुरुवात आहे. अशाच पद्धतीच्या बैठका प्रत्येक तालुका प्रमुखानं, जिल्हा प्रमुखानं, आपल्या जिल्हा प्रमुखांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे जिथे जिथे त्या तालुक्याचा अधिकार दिला आहे, जी तालुके दिले त्यांच्या बघण्यासाठी, त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली तिथं बैठकी मेळावे घ्यावे. बाकीचे धंदे थोडेसे बाजूला सारावे. त्या 4 महिन्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. 4 महिन्यानंतर निवडणूक, दिपावळीनंतर निवडणूक आहे आणि ह्या निवडणुका जिंकायच्या असेल तर निदान 4 महिने तरी कष्ट करा, 4 महिने तरी काम करा. सांगितलं पक्षासाठी, ज्या पक्षाच्या जीवावर तुम्हाला शासनाच्या ऑफिसमध्ये खुर्ची दिली जाते तिथं जाऊन तुम्ही रुबाबात बसता, तोच पक्ष उद्या सत्तेत आणि राज्यामध्ये सत्तेवर येणार असेल आणि आपल्या नेत्याचे ताकद वाढवायची असेल तर तुम्ही हे काम केलं पाहिजे. आहे तोपर्यंत मग अशी सांगितली की पुढे की स्वतः लोक येतात पक्षात कारण आपल्याकडे सत्ता आहे आणि सत्ता आहे तोपर्यंत आपल्या बरोबर राहतात. सत्ता गेली की ज्यांची सत्ता लगेच तिकडे जातात. 1992 माझा शिवसेनेत प्रवेश आदरणीय भाऊनी माझ्या घरी 10 हेलपाटे मारून घेतला. मी कोल्हापूरची नोकरी सोडून आलो होतो त्यावेळेस भाऊ 4 वेळा माझ्या घरी सकाळ संध्याकाळी यायचे. घरच्यांना घेऊन माहिती तुमच्या मुलाला आमच्या ताब्यात आहे, त्याचं भवितव्य आम्ही घडवू. आणि घडलं. माझ्या सावंत कुटुंबातला एक मंत्री झाला, कारण शिवसेनेमुळे झाला.
शिवसेनेत नसतो तर बाकीच्या पक्षात ही परिस्थिती नसते, ही जागा आम्हाला मिळाली नसते. कारण जे भगवा आहे, ज्याच्यामध्ये त्याग आहे, ज्याच्यामध्ये सामर्थ्य आहे आणि ज्याच्यामध्ये समाजसेवा आहे, असा जो रंग आहे तो भगवा आहे आणि त्याच्यासाठी काम करा. मला माझ्या कामातनं काही चार पैसे मिळतील ही अपेक्षा धरू नका. पैसा बरोबर येत नाही. माणसामध्ये असणारी आपली प्रतिमा, आपण लोकांच्यासाठी केलेलं काम हे आपल्याला त्या खुर्चीपर्यंत घेऊन जाऊ शकतं. त्यासाठी काम करा, लोकांच्या पर्यंत जा, लोकांच्या दारात जा. कार्यकर्ता हा लोकांच्या दारात शोभून दिसतो. धर्मवीर 2 मध्ये वाक्य आहे, दिघे साहेबांनी सांगितलेलं आहे. कार्यकर्ता कुठे शोभून दिसतो? कार्यकर्त्याचा लोकांच्या दारात शोभून दिसतो. तुम्ही लोकांच्या पर्यंत जा, त्यांच्या असणाऱ्या ह्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत न्या. जास्तीत जास्त लोकांना आपल्या शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतले त्याचा फायदा कसा होईल, उद्याला आपली जिल्ह्यामध्ये जी ताकद निर्माण करायची आहे त्याच्यासाठी तुम्ही हे काम करावं लागेल. आपला इगो थोडासा बाजूला ठेवा. मी कोण आहे त्याच्यापेक्षा मी का आहे आणि कसा आहे हे लोकांनी सांगितलं पाहिजे, त्याच्यासाठी काम करा. आजच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये प्रत्येकाने आपापली जी जबाबदारी ओळखा. आपल्याला सत्तेत सत्ता पाहिजे, सत्तेत मान पाहिजे, सत्तेत खुर्ची पाहिजे असेल तो लोकांच्यासाठी काम केलं पाहिजे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी झाले पाहिजे, त्यांच्या जी गरज आहे त्या गरजेसाठी त्यांच्या दारात जाऊन उभं राहिलं पाहिजे. तर हे घडणं शक्य आहे आणि ही सुरुवात आजपासून, आत्तापासून आपल्याला करायची. आता तालुका प्रमुखांनी काय करायचं आहे? मी प्रत्येक गटवाईज म्हणजे प्रत्येक पदावाईज तुम्हाला सांगतोय की प्रत्येक तालुका प्रमुखानं आपल्या तालुका पंचायत गटामध्ये म्हणजे तालुक्यामध्ये किती पंचायत समिती आहेत, किती जागा आहेत आणि जिल्हा परिषदेच्या किती जागा आहेत, त्याच्यासाठी आपल्या शिवसेने पक्षामधून निवडणूक लढवण्यासाठी किती योग्य आहे. एक जागेसाठी 3-3 उमेदवाराची नावं तुम्ही निश्चित करा. तुम्ही स्वतः उभा राहणार असाल तर तुम्ही स्वतःही तयारी करा, तुमचं स्वतःचंही नाव द्या, त्याच्यामध्ये काही वावगं नाही. कारण ज्याला काम करायचं आहे त्यांनी स्वतः नेतृत्व करणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्ही तसंही नाव द्या. तर तालुका प्रमुखांनी आपल्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे गट किती, तालुका पंचायतचे गट किती हे लक्षात ठेवून त्या त्या ठिकाणी कोण कोण माणसं चांगले आहेत, किती उमेदवार आपल्याला निघू शकतात, जेवढे जेवढे जागा आहेत तेवढ्या सगळ्या जागेची तयारी तुम्हाला करायची. मग महायुतीमध्ये किती वाटण्यात येतील ते वरचे नेते मंडळी ठरवतील, त्यांच्या आदेशाप्रमाणे आपण काम करणार आहोत. आपण पक्षाचे मालक नाही, पक्षाचे मालक आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब आहेत, त्यांचा तो अधिकार आहे. त्या अधिकाराने जे सांगितलं त्या पद्धतीने आपण कार्यकर्ते म्हणून काम करतो, म्हणून आज आपला सन्मान आहे.
तर त्या पद्धतीने काम करा. उपजिल्हा प्रमुखांनी तालुका प्रमुखाच्या बरोबर जाऊन किती माणसं चांगली आपल्या मतदारसंघामध्ये, किती आपण उमेदवार निवडू शकतो, तयार करू शकतो ते करा. आणि जिल्हा प्रमुख जे आहेत, जिल्हा प्रमुखाकडे जेवढे तालुका आहेत त्या तालुक्यामध्ये किती तालुका पंचायत गट आहेत, जिल्हा परिषदेच्या जागा किती आहेत, कुठल्या पक्षाची आपली लोक युती झाल्यानंतर किती लोक निवडून येतील, एकमेकाच्या सहकार्याने जास्तीत जास्त. आणि प्रत्येकजण मगाशी भाऊनी सांगितलं, आपण हे चुकीचं म्हणणार नाही की भाजपनं हा जिल्हा गिळला आहे. आपल्याला तसं त्या पद्धतीनं काम करायचं की जेणेकरून आपणही आपली ताकद त्यांच्या समोर उभा केली तर. याचं जिवंत उदाहरण मी आहे. शहर मध्यमधून मी निवडणूक लढवण्यासाठी खूप तयारी केली, निश्चित आमदार झालो असतो, इतकी ताकद लावली मी ते 2 वर्ष तिथं. परंतु त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यामध्ये मेळ नाही, ह्याच्यामध्ये कोण आहे, ह्याच्यामध्ये, याचा फायदा त्यांनी सांगितले की तुमच्यात मेळ नाही, ती सीट आपल्याला काढावी लागेल, मग ती भाजपकडे गेली. परंतु हा अनुभव गाठीशी असताना मी तुम्हाला जे सांगतोय की आपल्याला आपली शिवसेनेची ताकद तयार करा, जेणेकरून आम्हाला सांगता येईल ही जागा आमच्या शिवसेनेची आहे, आमची तिथे ताकद आहे, आम्ही ती जागा निवडून आणू शकतो, भले ती तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषदेची असेल. त्याच पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये सुद्धा आणि नगर परिषदेमध्ये सुद्धा, आता उद्या नगर परिषदेमध्ये सुद्धा तुम्हाला सर्वांना सगळ्या वार्डामध्ये तुम्हाला आता 18 का 17 वार्ड आहेत ना, 20 वार्ड आहेत. आता जे काय वाढतील ते त्या 20 वार्डामध्ये 20 वार्डातल्या ठिकाणी सगळ्यांनी आपापले 20 उमेदवार उभा करण्याची ताकद तयार करून ठेवा. त्यानंतर आपल्याला मग किती वाटतील ते बघता येईल. ही सुरुवात आपल्याला आज करण्यासाठी आपण आजची हा मीटिंग बोलवलेली आहे आणि या मीटिंगमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेन की आपण आजपासून सुरुवात करा, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत जा आणि युतीच्या सरकारने केलेल्या ज्या चांगल्या अतिशय सुंदर योजना आहेत, ज्या गोरगरिबांच्या आतापर्यंत कामाला आल्या, आतापर्यंत कुठल्याही सरकारने या योजना आणल्या नव्हत्या, त्या आणून सर्व जनतेचं कल्याण केलं, अशा सगळ्या योजना लोकांच्या घरापर्यंत आपल्याला उद्या त्याला त्यांच्या दारामध्ये आपल्याला मत मागण्यासाठी जायचं आहे. आणि हे उद्याचं सरकार असताना आजचं जे सरकार आहे आपलं, हे सरकार उद्यासाठी सुद्धा तुमच्यासाठी अशाच चांगल्या योजना आणेल, त्याच्यासाठी आपल्या नेत्यांची ताकद वाढली पाहिजे. आज आपण पाहतोय निधीच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणची उद्या 2-3 महिन्याभरामध्ये सगळ्या ठिकाणच्या DPTC असेल, समिती असतील, कमिटी असतील, या सगळ्यांचे हे होणार आहे. ते जर तुम्हाला नंतर लक्षात ठेवून तुम्ही काम केलं तर हा कार्यकर्ता चांगला आहे, लोकांच्यासाठी काम करतो, त्याला कुठल्या तरी कमिटीवरती घेतले पाहिजे, असं पक्षाकडनं आदेश यावा, अशा पद्धतीचं काम आपण करावं. तुम्ही सकाळ बराच वेळ झाला तुम्ही इथं आलात आणि ही आपली पहिली बैठक आहे. पुढच्या 8-10 दिवसामध्ये आदरणीय आमदार शंभूराज देसाई आणि आबिटकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही विभागाच्या बैठका आपण लावणार आहोत. एक पंढरपूर विभाग आणि दुसरा सोलापूर विभाग. त्या दोन्ही बैठकीसाठी तोपर्यंत तुम्ही काय काम केलं, आज जे काही 4-5 जण बोलले तर उद्या प्रत्येकाने तिथे येऊन सांगितलं पाहिजे, साहेब गेल्या 8 दिवसामध्ये आमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये ज्या सूचना आम्हाला मिळाल्या त्या सूचनेप्रमाणे आम्ही आमच्या भागातली एवढी एवढी लोक नावांची यादी केलेली आहे की चांगली लोक ताकदीनं निवडून येतील अशा पद्धतीचं काम आम्ही सुरू केलंय. सुरुवात करूया आणि निश्चित उद्याच्या जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगर परिषद यावरती आपला भगवा झेंडा जास्तीत जास्त संख्येनं निवडून देऊन, सदस्य निवडून देऊन आपण साजरा करूया अशी सर्वांना विनंती करतो. तुम्ही आपण सर्वजण इथं आलात आणि आजच्या मीटिंगला उपस्थित दाखवली त्याबद्दल शिवसेनेतर्फे मी वैयक्तिक शिवाजी सावंत आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे चॅनलवाले म्हणण्यापेक्षा इलेक्ट्रिक मीडिया आणि वर्तमानपत्राचे सर्व पत्रकार आले त्या सर्वांनाही त्यांनी मला पहिल्यांदा विचारलं, म्हणजे मी साधारण आता आमचे ते पत्रकारांनी विचारलं आम्ही आलो तर चालेल का, म्हणजे ओपन आहे, इथं चोरून किंवा हे करून हे करण्याचं कामच नाही. आम्ही जे बैठकीत सांगणार आहोत की उद्याच्या निवडणुकीच्या संदर्भातला आमचा विचार आणि आमच्या पक्षाची भूमिका हे सांगत असताना आम्ही सांगितले की आम्ही आमची ताकद निर्माण करून ठेवतोय, वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीनं उद्याच्या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरं जाऊया, अशा पद्धतीचं आपण काम करूया. आणि आजपासून प्रत्येकानं जिद्दीनं जास्तीत जास्त आपले सदस्य निवडून यावे अशा पद्धतीने काम करावं, हा एक संदेश आपण इथून घेऊन जाऊया एवढंच बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. एक सूचना, सगळ्यांना नाश्त्यासाठी पलीकडं सोय केलेली आहे, इथंच एक जागेला सगळ्यांनी बसून नाश्ता करा, चहा घ्या आणि मग आलेल्या आपापल्या मार्गाने सुखरूप घरी पोहोचा ही सर्वांना सूचना करतो, विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.